K O P माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
कर्ज हवं आहे? Home loan, loan against property, car loan, personal loan, educational loan, industrial loan. आजच संपर्क साधा दीपक कोरे, सत्त्याण्णव पासष्ट साठ एकोणऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याऐंशी तीस एकोणतीस झिरो पाच चव्वेचाळीस.
शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षणातील जेवणाचा ठेका बदलला असून प्रशिक्षण प्रक्रिया सुरळीत सुरू आहे असल्याची माहिती प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासनाधिकारी आर व्ही कांबळे यांनी KOP माझाशी बोलताना सांगितले. लक्षतीर्थ वसाहत येथील प्रबुद्ध भारत हायस्कूल या ठिकाणी शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण तिसरा टप्पा सध्या सुरू आहे. या प्रशिक्षणादरम्यान दिलेल्या जेवणाबद्दल या अगोदर झालेल्या दोन टप्प्यातील शिक्षकांनी तक्रारी केल्या होत्या. वारंवार सूचना देऊनही ठेकेदाराने जेवणात बदल न केल्याने सदरचा ठेका रद्द करण्यात आला. प्रशिक्षणाच्या तिसऱ्या टप्प्यात नव्याने नेमण्यात आलेल्या ठेकेदाराने दिलेले जेवणाबद्दल शिक्षकांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई यांनी प्रशिक्षण स्थळी भेट देऊन प्रत्यक्ष जेवण विभागाची पाहणी केली. शिक्षकांनी जेवणाबाबत समाधान व्यक्त केल्याचे प्राचार्य डॉक्टर भोई यांनी सांगितले. यावेळी डायटचे अधिव्याख्याता रमेश कोरे, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, चंद्रकांत कुंभार, प्रशिक्षण समन्वयक श्रावण कोकितकर इत्यादी उपस्थित होते.
क्षमताधिष्ठित अभ्यासक्रम प्रशिक्षण सुरू आहे. गेली पंधरा दिवस प्रशिक्षण सुरू आहे. गेल्या आठवड्यामध्ये दोन वेळा जेवणाच्या बाबतीत सर्व शिक्षकांनी तक्रार केली होती. त्या अनुषंगाने ठेका बदलला व आज जेवण माननीय प्राचार्य व डायरेक्ट त्यांची सर्व स्टाफ व आमचे प्रशासन विभागातले सर्व स्टाफ यांनी अचानक भेट देऊन जेवणाची पाहणी केली असता जेवण एक नंबर अतिशय उत्कृष्ट आहे आणि इथून पुढं सर्व प्रशिक्षण संपूपर्यंत अशाच प्रकारचं जेवण ठेवण्याचं ठेकेदारांना सक्त सूचना देण्यात आलेली आहे.
आजच्या प्रशिक्षणामध्ये जो ज्या विषयावरती गेल्या बॅचला जो प्रॉब्लेम झाला जेवणाच्या संदर्भामध्ये, तर त्यानंतर अधिकाऱ्यांनी तो ठेका ब- रद्द केला आणि आजपासून नवीन ठेकेदारांची त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. तर आजचं जेवण होतं ते अतिशय सुंदर होतं.
नमस्कार. आज प्रबुद्ध भारत हायस्कूल लक्षतीर्थ वसाहत या ठिकाणी कोल्हापूर शहरातील प्राथमिक आणि माध्यमिक अ, शिक्षकांचे अ, शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण टप्पा तीन हे प्रशिक्षण सुरू आहे. आज सकाळी साडेदहा वाजता या प्रशिक्षणाला सुरुवात झाली आणि दुपारी अ, बारा वाजता अ, चहाचा ब्रेक झाला. त्याचबरोबर अ, दीड वाजता अ, या प्रशिक्षणामध्ये प्रशासनानं अ, जेवणाची व्यवस्था केली होती. जेवणाचा दर्जा अतिशय उत्कृष्ट होता आणि अ, सर्व प- प्रशिक्षणार्थींनी त्याचा लाभ घेतला आणि आता या प्रशिक्षणातलं दुसरं सत्र सुरू आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.